नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आज मी घेऊन आलोय. बघा, लाडक्या बहिणींचे 1500 रुपये लवकरच खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आता लवकरच ती तारीख जवळ येणार आहे. लाडक्या बहिणीचे 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर बघा, हे स्वतःहून अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. तर हे संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण नक्की बघा. व चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण अशीच आपण नवीन माहिती या चॅनलवर आणत असतो. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. आता आपल्याला एक तारीख इथे देण्यात आलेली आहे, त्या तारखेपर्यंत तुमचे पैसे हे खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, या तारखेपर्यंत खात्यात जमा होणार 1500 रुपये. तर बघा, माझी लाडकी बहीण योजना जो मे महिन्याचा जो हप्ता आहे, हा मे महिन्याचा हप्त्याबाबत सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. मित्रांनो, इथून 3 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. बघा, लाडक्या बहिणीचा जो मे महिन्याचा हप्ता आहे, इथून पुढे 6 दिवसाच्या आत हे पैसे जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे पैसे 1500 रुपये येतील की 3000 रुपये येतील हे आपण आता बघूया. तर बघा, लाडक्या बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. बघा, मे महिन्याचा हप्ता त्याचे 1500 रुपये हे लवकरच खात्यात जमा करण्यात येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी आदिवासी विभाग, मित्रांनो बघा, आदिवासी विभागाचा निधी वळवण्याचे समोर आले आहे. याच निधीमधून मे महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच महिलांना पैसे येऊ शकतात. मित्रांनो बघा, आदिवासी विभागाचा जो निधी असतो त्या आदिवासी विभागाच्या निधीमधूनच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा वाटप करण्यात येणार आहे. तर तुम्हाला बघा, कोणत्या पण क्षणी कुठल्या पण दिवशी हे पैसे वाटप करण्यात येऊ शकते. तर तुम्हाला आपलं खातं चेक करत राहायचं आहे. बघा, येत्या 6 दिवसात मित्रांनो बघा, येत्या 6 दिवसात लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता मिळणार. बघा, येत्या 6 दिवसात तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. बघा, आता मे हा महिना संपत आलेला आहे व मे महिना जवळपास या मे महिन्याच्या शेवटी नाही तर जून महिन्यापर्यंतच नक्कीच तुमच्या खात्यात लाडक्या बहिणीचा हप्ता येणार आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेसाठी आदिवासी विभागाचा निधी वळवला आहे. आदिवासी विभागाच्या खात्याचे तब्बल 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी खर्च करण्यात आला आहे. महिला व बालविकास खात्याकडे हा निधी दिला असल्याचे वृत्त समोर आले आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील. तसेच मे महिन्याचा संपायला अवघे 6 दिवस ठरले आहेत. मित्रांनो बघा, मे महिना संपायला 6 दिवस राहिलेत आणि या 6 दिवसात तुम्हाला नक्कीच मे महिन्याचा हप्ता दिण्यात येणार आहे. त्यामुळे या आठवड्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील असं बोललं जात आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मित्रांनो बघा, हे जे आपण सांगत आहोत हे एक आपण इथे अंदाज सांगत आहोत. हे आपण माहिती बघितली, यात आपण एक अंदाज बांधत आहोत, मात्र अशी एक अधिकृत माहिती कुठूनच आलेली नाही. अदिती तटकरे मॅडम यांनी काय सांगितलं ते आपण हे पुढे बघणार आहोत याच व्हिडिओत. बघा, 1500 रुपये तुम्हाला हा मे महिना संपायला बघा 6 दिवस राहिलेत. या 6 दिवसात तुम्हाला मे महिन्याचा हप्ता हा येऊ शकतो.
तर बघा, आता पुढे बघा, मे आणि जून हप्ता एकत्र. मित्रांनो बघा, तुम्हाला मे महिन्याचा हप्ता द्यायला खूप उशीर झालेला आहे. या हप्त्यात आता हा जो मे महिन्याचा हप्ता आहे, या मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्तासुद्धा एकत्र देण्यात येऊ शकतो. मित्रांनो बघा, अशी अधिकृत घोषणा हे कुठेच मिळालेली नाही. मात्र मे आणि जूनचा हप्ता बघा, मे आणि जूनचा हप्ता हा तुम्हाला एकत्र देण्यात येऊ शकतो 3000 रुपये. 3000 रुपये तुम्हाला हा एकत्र देण्यात येऊ शकतो मे आणि जूनचा हप्ता. बघा, लाडक्या बहीण योजनेत जर महिलांना मे महिना अखेरपर्यंत पैसे जर आले नाही तर कदाचित मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येऊ शकतो. मित्रांनो बघा, तुम्हाला वाट बघायची आहे मे महिन्याच्या हप्त्याची शेवटपर्यंत. आणि बघा, जर मेचा हप्ता जर आला नाही तर मे आणि जूनचा तर नक्कीच हप्ता तुमच्या खात्यात असे 3000 रुपये जमा होतील, परंतु या आठवड्याच्या शेवटपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, आदिवासी विभागाचा निधी इथे वळवळ असल्या कारणाने हा निधी लवकरच महिलांपर्यंत पोहोचणार आहे. महिलांना पैसे कधी येणार याबाबत स्वतः अदिती तटकरे मॅडम, बालविकास मंत्री, बघा, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी माहिती दिलेली आहे. बघा, आता ही माहिती अधिकृत माहिती आहे, कारण ही माहिती अदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः सांगितलेली आहे. बघा, अदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः ट्वीट करून 1500 रुपये कधी येणार याबाबत माहिती देतात. ही अधिकृत माहिती असल्यावरच नक्की मे महिन्याचा हप्ता कधी येणार यावर विश्वास ठेवा. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण खरी माहिती देत असतो आणि बघा, आत्तापर्यंत ही अधिकृत माहिती अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेली नाही. कुठेच माहिती अदिती तटकरे मॅडम यांनी देण्यात आलेली नाही. आपण मात्र तुम्हाला एक अंदाज इथे सांगतोय की हा जो 6 दिवस बाकी आहे, तुमचे 6 दिवसच इथे आता फक्त राहिलेले आहे मे महिना संपायला. या 6 दिवसात तुम्ही वाट बघा मेचा हप्ता येतो का, आणि जर आला नाही तर तुम्हाला जून महिन्यात नक्कीच मेचा आणि जूनचा असा दोन्ही हप्ता 3000 रुपये येणार आहे. तर आपण एक इथे ही माहिती दिलेली आहे तुम्हाला. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करत चला. धन्यवाद.